आजीने केली भाजी, बाबू खा.
हो, बाबू ना लगेच खाईल. बघू हा. फक्त त्याच्यात आंबोशी घातलाय आणि टॅमॅटो बघू शकता तुम्ही. ही फ्राय केलेली भाजी पण झालेली आहे.
मोठ्यांचा खा.
आपण छोटे आहेत काय? ह्याला तुम्ही मोदकं म्हणा, टेंडलं म्हणा किंवा पोपट म्हणा. नमस्कार मंडळी, आज मी सुके मच्छीची भाजी करणार आहे. तर ती काय मच्छी आहे ती तुम्ही बघा, पण त्याच्या आधी मी तुम्हाला एक सांगते.
आई, तुमच्या मच्छीचा व्हिडिओ बघून मम्मी पण सुकी मच्छी आणलाय.
आणली?
हा, पण तिला माहित नाही सुकून ठेवायचा कसा.
बघ, ते सगळ्या मुलींचं सांगणं होतं का आई मच्छी कशी सुकवतात, कशी साफ करतात, कसं काय करतात, म्हणून हा डबाच घेऊन आली बघा इथे. तर म्हटलं आपण रेसिपी करण्याच्या आधी, भाजी बनवण्याच्या आधी तुम्हाला सांगते. मी काय त्या दिवशी आणलेली बोंबील आणलेली, सुका बांगडा, ओला म्हणजे सुका बांगडा आणलेला, जवळा आणलेला, अजून थोडंसं खारं आणलं होतं. खाऱ्याची रेसिपी तर केली आपण. तर ते काय केलं त्या दिवशी मी आणलं आणि नुसतं टपमध्ये प्रतीकच्या गाडीवर सुकत ठेवलं आणि त्याच्यानंतर कामं आटपली ना, दुपारी खाली गेली तेव्हा मी सगळं साफ केलं. पण ते कसं त्या दिवशी कोणीच नव्हतं दाखवण्यासाठी. तर आता तुम्हाला सांगते कसं साफ केलं. तर मी सगळं असे एवढ्या एवढे टप होते ना, त्याच्यात सगळं सुकत टाकून ठेवलेलं. आणि मग सुकल्यानंतर मी बघा आता शुक्रवारी मच्छी आपण आणलेली ना, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवारपर्यंत सुकून झाली. आणि मंगळवारी मी दुपारी काय केलं, सगळं आटपलं आणि सगळं भरून ठेवलं. तुम्ही आता बघू शकता, दाखवते मी तुम्हाला. बोंबील आपले सुकतायत, बोंबील आणि सुका बांगडा गाडीवर सुकतोय अजून, कारण का आज पण सुकत टाकलाय, जरा मोडत नाही पटकन ना. तर म्हणतो हे बघा, मला ना करंदी नाही मिळालेली जास्त. हा जवळा 4 दिवस सुकवला, अगदी निवडला, चाळणीने चाळला, घाण निघते त्याच्यात, त्याच्यानंतर सगळा निवडला. कुठे दगड असतो, कुठे ते काय शिंपळे असतात, सगळं असते ना, ते सगळं साफ केलं आणि अशा प्रकारे भरून ठेवल्यात. बघा तुम्ही, हा जवळा कडक नुसता, हा आपला जवळा आहे. मला वाटतं 100 रुपये 50 रुपये पाहिली हे जाईल एक पिशवी, साफ बीप करून दिलेला आहे तर. हा आणि ही एक, हे थोडाच झाला, 4 पिशव्या आणि हा एवढासाच झाला. पण सगळं दगड बिगड काढून एकदम एवढीशी काडी पण नाही त्याच्यात मिळणार, एवढं स्वच्छ केलेलं आहे. आणि ही कंदी, कंदी तर मला शुक्रवारच्या बाजारात मिळालीच नाही, जेमतेम मला एवढी मिळाली. ती साफ केली, त्यातली दगडं वगैरे काढली, सुकवली. ह्याच दोन्ही गोष्टी कडक सुकलेल्या आहेत म्हणून ती वरच्या घरात मी आणल्या. आणि बोंबील आणि बांगडा सुकत टाकलेला आहे गाडीवर, तो आजचा दिवस सुकवावाच लागेल तेव्हा तो कडक होईल. तर हे आणि हे मोदकं, ह्याला तुम्ही मोदकं म्हणा, टेंडलं म्हणा किंवा पोपट म्हणा, अशी याला 2-3 नावं आहेत. गावून गावची पद्धत असते ती, पण आम्ही याला मोदकं म्हणतो. काही लोक टेंडली म्हणतात, काही लोक असं काय काय म्हणतात. तर ही मोदकं एवढीच आहेत. मला मच्छी घ्यावी लागेल, मे महिन्यात मी घेणारच आहे मच्छी.
पण आता जेवढी आणलेली तेवढी आताच्या कामापुरती होऊन जाईल. आता काय नाही, पण 1 तारखेपासून ओवीची शाळा चालू होईल, मग तिला काय चपातीबरोबर पोळ्याबरोबर अशी काहीतरी भाजी लागते. मग ते आपलं थोडंसं केलं, खाऊन गेली का बरं पडते. मोडलं व्यवस्थित सगळं सगळं साफ करून घेतलं, त्याच्यानंतर निवडलं, त्याच्यानंतर अशा पिशव्या केल्या, पॅक पिशव्या केल्या, कारण त्याच्यात मुंगीसुद्धा घुसणार नाही. पुन्हा घेतलं थोडंसं काढून पुन्हा असं पॅक करून ठेवायचं, त्याला म्हणजे नरम पण होत नाही ना काहीच होत नाही. तर अशा प्रकारे मी सुकवते. जरा हा डब्बा मी चुकीचा घेतला आहे, माझ्याकडे स्टीलचा डब्बा आहे मोठा, पण अजून मच्छी आपली आली नाही, तात्पुरता आता हे खायचं आहे म्हणून मी असंच भरून ठेवते. हे बघा असं फक्त ठेवलेलं आहे, आपल्याला लागेल ते काढायचं, पुन्हा पॅक करून ठेवून द्यायचं. हे बघा असं हे असं ठेवून द्यायचं. करंदी तर मला एवढीच मिळाली, अजून मला 4 अशी पॉकेटं मिळाली तरी कमीच. पावसाळ्यात भाज्या नसतात ना काय, मग आपलं कधीतरी करंदी कांदा, करंदी बटाटा, करंदी शेंग असं काहीतरी करावं लागते. तर मी आता आज हे मोदकाची भाजी करणार आहे, मोचकं मोचकं याची भाजी करणार आहे. हे बघा कशी असतात, तुम्ही बघितली ना त्या दिवशी बाजारात, पण तरीसुद्धा मी दाखवते तुम्हाला. हे बघा अशी मोदकं असतात, ही खूप छान लागतात, तळून मस्त लागतात, आंबोशी घालून मस्त लागतात. आणि मी आज आंबोशीच घालणार आहे त्याच्यात. तर आता म्हटलं करतेच आहे, तर तुम्ही पण बघा. हे बघा आता हे आपल्याला मोदकं करायचे आहेत, जरा जास्त लागतील आपल्याला. तर आता अशाच प्रकारे तुम्ही पण सुकवत जा, साफ साफ करून ठेवायची आणि भरपूर सुकवायची, 4 ते 5 दिवस जास्त कटाकट मोडत नाही ना तोपर्यंत सुकवतच राहायचं, काहीच मच्छीला होत नाही. आता माझी गेल्या वर्षीचे बोंबील आहेत, अजून असे कडकचे कडक आहेत, नाही त्याचा टोका नाही, किडी नाही, काय नाही, काय नाही, काही नाही.
हा व्हिडिओ मी मम्मीला दाखवतो कसा सुकवायचा ते.
नक्कीच दाखव. ह्याचं सुनीलचं पण चाललं होतं, आई मी मम्मी म्हणजे सुकी मच्छी आणलाय, माझ्या मम्मीला कसं करायचं ते सांगावं. तर म्हटलं चल आता मी या 2-3 पोरी पण बोलल्या होत्या ना का आई सुकी मच्छी कशी स्टोअर करतात, कसं ठेवतात ते, तर म्हटलं चल आता तेही करूया. पण आपला बोंबील अजून काय सुकला नाही, त्यामुळे तो केला नाही स्टोअर. आणि माझा डबा स्टीलचा आहे, पॅक एकदम, त्यात काहीच घुसणार नाही असा डबा आहे. हा आता तात्पुरती खाण्यासाठी आहे म्हणून. तर चला आपण आता भाजीला सुरुवात करूया. चला तर आता मगाशी बोलली त्याप्रमाणे मोदकं, हे बघा 2 टोपाना करूया, एकात आंबोशी घालून भाजी करणार आहे, एक फ्राय करणार आहे, सेम सेम. आता याच्यात आपल्याला साधंच पाणी टाकायचं आहे, कोमट पाणी गरम पाणी मी टाकतच नाही, कारण पूर्ण मोडून जातील, नाजूक असतात ना ते. तर आपल्यालाही एक 4-5 मिनटं ठेवायची आहेत आणि नंतर धुवून घ्यायची आहेत. मोदकाची भाजी करूया. हे बघा असे, त्याच्यात मी आंबोशी घालणार आहे. हे बघा अशी आंबोशी आहे. तुम्ही आता सांगता आंबोशी म्हणजे काय, तर म्हणून डबा समोरच आणला मी.
आंबा मे महिन्यातला आंबा आहे हा. मे महिन्यात 2 डबे असे भरले होते, एक डबा संपला, आता हा पण थोडा आहे, भरपूर आहे. तर कापून असं म्हणजे आंबा म्हणजे काय, कैरी मे महिन्यात मिळते ना, ते अशी पातळ कापायची आणि सुकवायची. हे बघा अशी असं सुकवायचं, बघू शकता तुम्ही. हे बघा आता खाली तरी नुसती गोड लागेल, एवढे मस्त. तेच हे घेतल्यात मी, त्याच्या ते घालून आपण भाजी करणार आहेत. तर चला आता आपण भाजी करूया. त्याला लागणारं साहित्य सांगते या. पहिली म्हणजे मोदकं, ही आंबोशी चांगली 4-5 पाण्यात धुतलेली आहे आणि स्वच्छ पाणी टाकून ठेवले त्याच्यात. एक टॅमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, लसूण, आलं, आपलं हिरवं वाटण, मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण हे वाटण आहे. मसाले आहेत आपले, मीठ आणि तेल. बस एवढ्याच सामानात आपल्याला भाजी करायची आहे. तर चला आपण सुरुवात करू. पहिल्यांदा गॅस लावायला लागेल ना, या. तर कढई आपली तापलेली आहे. आपल्याला पहिल्यांदा लसूण घालायचं आहे. कुठल्या पण भाजीला लसूण घातला ना का भाजी नेहमी चांगलीच. आलं, कांदा असा मी मोठा कापलाय कांदा, आणि सोबतच टॅमॅटो टाकूया. कांदा नरम होण्यासाठी मीठ टाकूया आपण. आता आपल्याला हिरवं वाटण टाकायचं आहे, बघू शकता तुम्ही. 1 चमचाच टाकते, जास्त टाकतच नाही. हिरवं वाटण टाकले का भाजीला चव एक नंबर येते. टॅमॅटो जास्त नरम नाही करायचा, तर मग खायला मिळत नाही ना. आता आपल्याला मसाले घालायचे त्याच्यात. घरचा मसाला आहे आपला, 2 चमचे टाकला आणि अजून थोडा टाकते. काश्मीरी मसाला 1 चमचा, हळद, थोडासा गरम मसाला. आता थोडंसं गॅस बारीक ठेवू आणि 2 मिनटं शिजायला ठेवू. आता बघूया आपण उघडून. हे बघा मसाला आपला व्यवस्थित झालेला आहे. आता ही मोदकं टाकू. आता छान धुतल्यात, नरम पण पडल्यात. चला आता बघा मोदकं टाकल्यात आपण. सुगंध तर भारी आला आहे ना. आता आपल्याला हे आंबोशीचं पाणी टाकायचं आहे, सुकवलेल्या कैरीचं.
थोडंसं पाणी टाकूया आपण जरा शिजवण्यासाठी. आता थोडा वेळ आपण झाकण ठेवू आणि छान असा उकाळा घेऊया. थोडंसं पाणी टाकू त्याच्यावर. 2-3 दिवसापूर्वी आईस्क्रीम केलंय.
अरे वा, गोड गोड, आज गोड गोड.
<laughs> ते म्हटलं गरम झालं ना, आता कधीच आपण हे करताना हे बघ.
छान. कसला आहे, दुधच आहे?
हो, दूध म्हणजे त्यात काय काय टाकलेलं आहे.
हा.
काढ, उघड न खा, तू खा, नंतर मी खाईल.
वाव, घ्या तुम्ही पण घ्या.
असं वा वा, घेते ना मी.
मस्त आहे. तर असं वाटतं दुकानातूनच घेतलाय.
बघ कोण हा निघाला बघ.
हा झाला, उघडला. मस्त आहे.
वा, आता बघ खाऊन बरोबर केलंय का मी बघ.
छान टेस्ट आहे.
नक्की बघू हा.
छान आहे. आता
अरे
छान आहे, दुकानाशीच वाटतंय.
एक नंबर झालंय. असंच मंडळी तुम्ही पण दुधाचं करून बघा, खूप छान लागते.
बनवताना दाखवला पाहिजे होता.
हां, बनवू एका दिवशी.
हम्म.
एक वर्षी मी गेल्या वर्षी बनवलेलं, तर म्हटलं आता दूध होतं ना शिल्लक, तर मग केलं.
हम्म. हम्म.
तर त्याला खायला गिराईक नव्हतं कोणी.
घे, हे घे, हे घे.
प्रथा इकडे ये, ये ये लवकर ये, ये ना इथे ना. आली माझी पता, आली माझी पता ग, कुत्याच खेळत. कसं लागते, गोड लागते ना मग ना ते काढायला नको बाबू, काढू नको. तर बघा मंडळी, तुम्ही पण असंच करून बघा. आता किचनमधून आलो, गरम भरपूर झालेलं, जरा ह्या थंडावा करतात आम्ही. चला आता आपण मोदकं फ्राय करणार आहेत, तर त्याला लागणारं साहित्य सांगते. पहिली म्हणजे ही मोदकं धुवून स्वच्छ करून ठेवलेली आहेत. हा कांदा घेतला, ह्याला कांदा भरपूर पाहिजे असतो. हा कांदा घेतला, 3 असे मोठे मोठे कांदे घेतल्यात. टॅमॅटो, लिंबू पण टाकावं लागेल कारण ओसट वास येईल म्हणून. मिरची घेतली आहे, लसूण आणि आलं, थोडंसं वाटण पण टाकणार आहे. आपले मसाले, हळद, मीठ, तेल, बस एवढंच टाकणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला पहिल्यांदा लसूण टाकायचा आहे, कारण मच्छीचा वास बी लसणाने मरतो, म्हणून लसूण असा भरपूर टाकायचा ओल्या मच्छीला. आलं, 2-4 मिरच्या घेतल्यात आणि कांदा आणि टॅमॅटो. आपण मीठ टाकू म्हणजे कांदा व्यवस्थित नरम पडेल. आता आपण 5 मिनिटं असाच ठेवूया, म्हणजे कांदा नरम पडेल. कांदा शिजतोपर्यंत आपण ह्या मोदकाची भाजी बघूया, आंबोशी घातलेली. हे बघा, बघू शकता तुम्ही, फक्त आंबोशी आणि टॅमॅटो घातलाय, बाकी काहीच मी घातलेलं नाही त्याच्यात. तुम्ही आता बघू शकता भाजी पण आपली तयार आहे. थोडा रस्सा कमी करू, माणसं आम्ही कमी आहेत ना जेवायला, ना रस्सा कोणाला जास्त आवडत नाही. मोदकाची भाजी, मोजकं सांगतात, कोणी त्याला पोपट सांगतात, कोणी त्याला टेंडलं सांगतात, गाऊन गाऊनची भाषा असते ही. आमच्या इथे मोदकं बोलतात. तर आपली भाजी झालेली आहे. आपण आता गॅस बंद करून ठेवू, कारण जेवायला रसा पण लागणार आहे ना आपल्याला. तर आता मी गॅस बंद करून टाकते. प्रतीक, मोदकं खाणार ना?
हो हो, नक्की नक्की.
हां नक्की बघ भाजी बघ, नक्की नक्की खाणार आहे प्रतीक, खावं लागेल ना. बघा कांदा पण आपला नरम पडत चाललाय. पुन्हा 5 मिनिटं ठेवूया, अजून नरम होऊन जाऊ दे. पुन्हा 5 मिनिटं ठेवू आपण. अरे वा, दादा बनवतो बघ ना, दीदीने बनवून झालंय, आता दादा बनवतो बघ.
हा, हे बनवायचा. बघ बघ,
वाव, काय काय आहे ते रे, काय प्रकार आहे?
हे बघ, हम्मा हम्मा हम्मा
हा ग, म्हणजे हम्मा तयार करायची आहे.
हम्मा हम्मा बनवला प्रथानी हम्मा.
असं बनवायचं आहे. हा ते दीदीला जमते, आपल्याला नाही जमणार. ओवी आहे ना, तासून तास बसते हे करायला. रविवार असला का, वेळ असला का, अगदी सगळं कंप्लीट करेल. अगं बाई उठ ना ग, जेवून घे जेवून घे, नाही सगळं कंप्लीट करेल तेव्हाच ती उठणार जागेवरून. मग ते काय आपल्याला असे तुकडे तुकडे कसे जोडायचे समजत नाही.
हे असा बनवायचा, असा.
कसा म्हणजे ही माणसं पण दाखवायची आहेत.
हा, हे सगळे तुकडे पडलेले त्याचे, ते जोडून असा करायचा परत.
अच्छा, अरे बापरे, ते झालं, ओवीने बनवून झालेलं आहे ते.
झालंय.
ते काय
आपण छोटे, आपला काम नाही, <laughs> मोठ्यांचा काम आहे.
नाही, आपण छोटे आहेत काय, ते नाही जमत.
हम्म.
सुनील पण हारला, सुनीलला पण जमत नाही. प्रथान तर काय वाटच लावली त्याची. हा हा कोण आतू? हा काय आतू? खडू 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 बोलायचा.
कडू कडू, हे घे, कडू कडू, हे घे, कडू
आतू काय? हा खडू बोल, खडू खडू.
कडू कडू.
उघडून बघू आपण. हा बघा कांदा आपला छान असा झालाय, बघू शकता, पूर्ण नरम पडलाय कांदा. आता आपल्याला त्याच्यात थोडंसं वाटण टाकायचं, मिरची कोथिंबीरचं. आता आपण मसाले घालू त्याच्यात. आपण घरचा मसाला घालू 1 चमचा आणि अजून थोडा टाकू. हळद, कश्मीरी मिरची आणि थोडंसं गरम मसाला. मीठ तर टाकलेलं आहे आपण. पुन्हा 2 मिनटं ठेवूया आणि गॅस बारीक करूया. तर या आपण बघूया. बघा आपला कांदा मसाला छान मुरलाय. आता आपल्याला ही मोदकं टाकायची आहेत.
हिला ना चपातीला म्हणजे चपाती बरोबर पोळ्याबरोबर अशी छान लागते ही भाजी, एक नंबर. बघ ना, पण एकही मोदकं मोडत नाही, एक विशेष आहे. आता आपल्याला ना हे अर्ध लिंबू पिळायचे, त्याच्यात पुसट वास येतो ना, किती जरी तुम्ही काही टाका, लसूण टाका, दुनिया टाका, पण ते म्हणून तर लिंबू जरासं पिळून टाकावंच लागते. आता परत गॅस बारीक करून ठेवूया आणि अगदी 2 ते 3 मिनटं लिंबू टाकले ना म्हणून जरा ठेवूया. तर बघा आपली मोदकाची भाजी झालेली आहे. फक्त त्याच्यात आंबोशी घातलाय आणि टॅमॅटो बघू शकता तुम्ही. तर आपली ही भाजी पण झालेली आहे आणि मग ही फ्राय केलेली भाजी पण झालेली आहे. दोन्ही भाज्या कशा वाटल्या सांगा बरं मला तुम्ही, आणि अशाच करून बघा तुम्ही. बस आजच्यासाठी एवढंच आहे. तर मंडळी मी आज मोदकं घालून मोदकं आणि आंबोशी आणि त्यात टॅमॅटो घालून हा रस्सा केलेला आहे, तो तुम्हाला कसा वाटला. आणि ही मोदकं आणि कांदा हे घालून ना हे केलेलं चटणी टाईप केलेलं आहे आणि चपाती आहे. तर मंडळी ह्या दोन्ही गोष्टी माझ्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगा. आणि मंडळी आहे भरपूर या सगळ्यांनी जेवायला, खूप छान आहे ती मोदकं लागतात पण छान आणि अजिबात मोडत पण नाही. आता मी बघितली ना, जराही मोडलेलं नाही, एकही मोडलेलं नाही. बघा तुम्ही बघू शकता, अजिबात मोडलेलं नाही म्हणत. आणि दोन्ही रेसिपी छान अगदी झालेल्या आहेत. तर या सगळ्यांनी जेवायला.
आई, ही मोदकं आहेत ना, तुम्ही ते शुक्रवारच्या बाजारात आणलेले तेच आहेत ना हे?
हो, तीच आहे, तीच आहेत, तीच आहेत.
हा का?
मस्त. अरे मी तर जेवली, पण म्हटलं आता मी स्वतःच तसं स्वतः सांगू. सुनील ते किती किती त्याला सांगितलं बाबा जेवून गेले नाही, तो सांगतो मला जेवायचं नाहीये.
मग आज सुनीलला जेवला? अच्छा, मी आता खाऊन बघते मग कसे झाले बघते.
हा खाऊन बघ. मी पण पहिल्यांदाच आणली, पण इतकी मस्त लागली ना.
नाही, मस्त आहे. आता आमच्याकडे पण आई कधी जायची ना शुक्रवारच्या शनिवारच्या बाजारात मनोरच्या, तर मस्त लागायची.
मनोरच्या
नवीन नवीन तर खूप मस्त लागायचे.
पोळ्याबरोबर, चपाती बरोबर, तांदळाच्या भाकरी बरोबर काय लागते, एकच नंबर.
का मस्त आहे ते.
थोडा तरी काटा लागतो, जरा पण लागत नाही काटा.
नाही, अजिबात नाही. मस्त, खूप छान झाले भाजी.
आता एक एक दिवशी ना चपाती वगैरे करते ना सकाळी, नाश्त्याला पण करत जा.
नाश्त्याला छान आहे.
हो,
कांद्यामध्ये पण
एकच नंबर.
कांद्यामध्ये भारी लागते.
कांद्यामध्ये त्याच्यापेक्षा रश्श्यापेक्षा कांद्यामध्ये अजून भारी लागते.
कांद्यामध्ये खूप छान लागते.
हो, पण त्यात आंबोशी टाकली ना म्हणून त्याला चव जास्त आले.
हा, काय पाहिजे तुला?
काय पाहिजे इकडे आहे, तिला पण जेवायचं असं.
तिला भरवते ना आजीने केलेली भाजी.
आजीने केली भाजी, बाबू खा.
हो, बाबू ना लगेच खाईल.
मग काय इथे आली बसायला? भाऊ, कसं झालं सांग.
असं झालंय.
कसं झालंय?
कसं दाखव, अंगठा दाखव. हा, छान छान.
अंगठा दाखव.
नाही, मस्त झाले, खूप छान लागते भाजी.
हा ना, मी आता सगळं केलं झालं ना, गरम फार होते ना, कपडे बदलले. तर आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काय करायचं? सबस्क्राईब करा.
बाय बाय सांगते.
बाय.